नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी नाशिकच्या वतीने शिवजयंती निमित्ताने शिवरायांना अभिवादन. नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे माननीय मुख्याध्यापक राजेंद्र कापसे यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने शिवाजी महाराजांना अभिवादन देखील करण्यात आलंय. याप्रसंगी उपमुख्याध्यापक रवींद्र हाते, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, पर्यवेक्षिका मनीषा देशपांडे, शिक्षक प्रतिनिधी बाळासाहेब आहेर, प्रमुख पाहुणे चारुशीला पत्की, ज्येष्ठ शिक्षक दिलीप पवार, मंगला मोरे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन इयत्ता 8वी व इयत्ता 6वी ब च्या वर्गातील विद्यार्थ्यांनी केलंय. त्यांना सहकार्य वर्ग शिक्षक चेतन सोनवणे यांनी केलंय. या प्रसंगी शालेय विद्यार्थी स्वयं ढगे, जागृती बागुल, गौरी हिरे, वेदिका ओवर, अनुष्का पेखळे, जान्हवी सोनवणे, भूमिका निकुंभ यांनी शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची यशोगाथा विद्यार्थ्यांना सांगितली. या कार्यक्रमाचे औचित्य साधून सिडको परिसरात रॅली काढण्यात आली. मुख्याध्यापक राजेंद्र कापसे, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, ज्येष्ठ शिक्षिका चारुशीला पत्की, संपदा कुलकर्णी, वर्षा शिंदे यांनी शिवाजी महाराजांची दूरदृष्टी, नियोजन, पराक्रम याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. 5वी अ ब विद्यार्थ्यांनी पाळणा गीत सादर केलंय, तर इयत्ता 6वी क व 8वी क च्या विद्यार्थ्यांनी पोवाडा सादर केलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन चेतन सोनवणे यांनी केलंय, तर आभार मधुकर हेंडे यांनी मानले. संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मोंडे यांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी विद्यार्थी राजमाता जिजाऊ, शिवाजी महाराज यांच्या वेशभूषा करून आले होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी गायत्री लचके, नाशिक.